नमस्कार श्रोते हो, S T सीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्रेमकथा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज अनपेक्षित लग्नाची अनोखी कहाणीच्या आत्तापर्यंतच्या भागांना भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्ही S T सीच्या यूट्यूब चॅनलला आणखी सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही गोष्ट लाईक, कमेंट आणि शेअर करून तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जरूर पोहोचवा. सादर करतोय कथेचा सतरावा भाग. फायनल होतोय मॅरेज कॉन्ट्रॅक्ट. चांगली कल्पना आहे आणि मी रेस्टॉरंटमध्ये इन्व्हेस्टर म्हणून राहिलो तर कोणीही म्हणणार नाही की तू माझ्या संपत्तीचा फायदा घेतला किंवा तू एक गोल्डडिगर आहेस, मीत म्हणाला. मायाने ठेवलेल्या प्रस्तावावर मीत बोलला. ठीक आहे, तू माझ्या रेस्टॉरंटमध्ये इन्व्हेस्ट करशील. आपण कॉन्ट्रॅक्टवर उद्याच सह्या करायच्या का? मायाने विचारलं. नक्कीच, सध्याच्या परिस्थितीमध्ये ती खूप महत्त्वाची गोष्ट आहे, मीत म्हणाला. चर्चा करत करत त्यांचा एक राऊंड कधी पूर्ण झाला ते त्यांनाही समजलं नाही. दोघे बेडरूममध्ये गेले. थकले मी, खूप झोप येत आहे, maya म्हणाली. मला थोडं काम आहे, मी स्टडी रूममध्ये बसतो, झोप तू, गुड नाईट. मीत बेडरूमच्या दरवाजाकडे निघाला. याला काम करून कंटाळा कसा येत नाही या विचारात maya पडली. आणि हो, उद्या मी तुझ्यासोबत नाश्ता करेल, तुझ्यासोबत माझ्यासाठीही ब्रेकफास्ट बनव, मीत मागे वळत म्हणाला. काय बोलून गेला हा आत्ता? चक्क माझ्यासोबत त्याला ब्रेकफास्ट करायचा आहे. सूर्य बरोबर दिशेला मावळला आहे की नाही ते बघावं लागेल, maya स्वतःशीच पुटपुटली. नक्की मीत, आवडेल मला, maya म्हणाली. आजोबांच्या म्हणण्यानुसार सुखी संसारासाठी घेतलेलं हे पहिलं पाऊल होतं की केवळ तिच्या हातचं जेवण आवडलं म्हणून मीत तिच्यासोबत नाश्ता करण्यासाठी तयार झाला होता. त्याच्या या वाक्याने आतापासून तो तिच्या हाताने तयार केलेलं जेवण खाणार आहे असे संकेत मायाला मिळाले. दहा किलोमीटरच्या धावायच्या शर्यतीमध्ये पहिला किलोमीटर पार केल्यासारखं मायाला वाटलं, पण त्या मानाने ती खूप छोटी गोष्ट होती. तिला अजून खूप लांबचा पल्ला गाठायचा होता. दोन व्यक्ती एकमेकांसोबत राहत असतील तर निदान जेवण तरी सोबत करायला पाहिजे असं तिला वाटलं होतं. आत्तापर्यंत ते सुद्धा होत नव्हतं, पण आता जेवणाच्या निमित्ताने त्यांच्यामध्ये चांगली मैत्री होईल असं मायाला वाटलं. एक वर्ष एकमेकांसोबत काढायचं असेल तर निदान चांगली मैत्री होणं गरजेचं होतं. तिला छान वाटत होतं, कारण त्याच्या या वाक्याने हे दाखवून दिलं की तो तिच्यावर विश्वास ठेवतो. आणि रात्रीचं जेवण सुद्धा माझ्यासोबत करशील ना? मायाने त्याला रूमच्या बाहेर जाताना थांबवत विचारलं. त्याने रात्रीचं जेवण सुद्धा तिच्यासोबत करावं अशी तिची इच्छा होती.
मी सहसा खूप उशिरा ऑफिसमधून घरी परत येतो, म्हणून मला शंका आहे की आपण रात्रीचे जेवण एकत्र जेवू शकू. ऑफिसमध्ये मला भरपूर काम आहे. बघ, आता घरी येऊन पण काम करावं लागतंय म्हणजे विचार कर. मीतने शांत स्वरात उत्तर दिले. अरे ठीक आहे, इतकं काही नाही, maya स्मितहास्य देत म्हणाली. त्याने दररोज तिच्यासोबत नाश्ता करण्याचा निर्णय घेतला हे खरोखरच तिच्यासाठी एक यश होतं. इतकं स्वादिष्ट जेवण रोज खायला भेटणं बहुतेक तुझ्या नशिबात नाहीये, maya हसत म्हणाली. असं म्हणल्यावर तरी मी तिच्यासोबत रात्रीचे जेवण करायला तयार होईल असं तिला वाटलं. खरंच maya, मला ऑफिसमध्ये भरपूर काम असतं. इतकं चांगलं जेवण करून छान झोप घ्यावी अशी माझी इच्छा होती, पण उद्या महत्त्वाच्या मीटिंग्स आहेत, त्यासाठी मला आत्ता काम करावं लागेल, नाराजीच्या सुरात मीत बोलला. मीतच्या चेहऱ्यावरची नाराजी लगेच मायाला दिसली. खरोखरच त्याला मनापासून तिच्यासोबत रात्रीचं जेवण करायची इच्छा आहे की त्याला भरपूर जास्ती काम आहे आणि वेळेवर झोपायला भेटत नाहीये म्हणून तो नाराज आहे असा विचार तिच्या डोक्यात येऊन गेला. काही हरकत नाही, पण कुठे माझी काही मदत लागली तर सांग. Good night. मायाने त्याचा अजून जास्ती वेळ घ्यायचा नाही असं ठरवलं, कारण इथे तो बोलत बसला तर त्याला काम संपवायला उशीर झाला असता आणि झोपायला पण. मीतने तिच्या या वाक्यावर काही रिस्पॉन्स दिला नाही. माझ्या बिझनेसच्या कामात ही काय मदत करेल असं त्याला वाटलं असेल म्हणून तो काही बोलला नाही का असा विचार मायाने केला. त्याच्या अशा रिस्पॉन्सची सवय करून घ्यायला हवी असं तिनं ठरवलं. तो बेडरूमच्या बाहेर पडला. अलगदपणे त्याने बेडरूमचा दरवाजा बंद केला आणि स्टडी रूममध्ये गेला. स्टडी रूममध्ये गेल्या गेल्या त्याने मोबाईल हातात घेतला. काम सुरू करण्याआधी एक गोष्ट करून घ्यावी असा विचार त्याने केला. त्याने मोबाईलवर एक नंबर डायल केला. हॅलो मिस्टर राजाध्यक्ष, यावेळी तुम्ही माझी आठवण काढली, काही प्रॉब्लेम झाला आहे का? समोरून आवाज आला. मीतने त्याच्या वकिलाला फोन केला होता. त्याच्यासोबत काम करणाऱ्या सगळ्यांना माहिती होतं की कोणत्याही वेळी मीतचा कॉल येऊ शकतो. दिवसा, रात्री, पहाटे, कधीही. त्याची काम करण्याची ती स्टाईलच होती, पण सगळ्यांनाच ती आवडेल असं नव्हतं. येस मयंक, मी त्या दिवसानंतर तुला कॉल करायचं विसरलो, पण तू सुद्धा परत काही कॉन्टॅक्ट केला नाहीस. निदान तुझ्या सेक्रेटरीला पाठवायचं माझ्या ऑफिसला. मी थोडा कडकपणेच त्याला बोलला.
माथुर अँड सन्स ही शहरातील एक प्रतिष्ठित लॉ फर्म होती. मयंक हा त्या लॉ फर्मच्या मालकाचा मुलगा होता. राजाध्यक्षांचे ते कौटुंबिक वकील होते. तसेच माथुर अँड सन्स फर्म he lifestyle इंडस्ट्रीजच्या सर्व कायदेशीर गोष्टी सांभाळत असत. त्यांची लॉ फर्म प्रसिद्ध होण्यामागे लाईफस्टाईल इंडस्ट्रीजचा मोठा वाटा होता. येस मिस्टर राजाध्यक्ष, मी आजच सकाळी तुमच्या ऑफिसमध्ये कॉल केला होता. तेव्हा कळलं की तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेला आहात. माझं सुजयसोबत बोलणं झालं. तुम्हाला मी उद्या भेटायला येणारच होतो, मयंक बोलला. ठीक आहे, कॉन्ट्रॅक्टचं काय झालं? सुजयने सगळ्या गोष्टी सांगितल्या ना तुला? उद्याच्या उद्या मला तो कॉन्ट्रॅक्ट सह्या करून फायनल करायचा आहे. आणखी उशीर चालणार नाही, मीत म्हणाला. कॉन्ट्रॅक्टमध्ये कोणत्या गोष्टी टाकायच्या, काय अटी लिहायच्या इत्यादी मीतने सुजयला सांगितलं होतं. हो मिस्टर राजाध्यक्ष, सुजयने तेव्हाच मला सगळं ब्रीफ केलं होतं आणि ड्राफ्टसुद्धा तयार आहे. पण मला वाटतं की तुम्ही ज्या अटी नमूद केल्या आहेत त्या तुमच्यासाठी अनुकूल नाही आहेत. त्यांचा पुनर्विचार करावा असं माझं म्हणणं आहे. मयंक थोडा कचरतच बोलला. माथुर फर्म नेहमी आपल्या क्लायंटला फायदा होईल अशा गोष्टी सजेस्ट करत असत. पण मीतने लग्नाच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये ज्या अटी ठेवायला सांगितलं होतं त्याने पुढे जाऊन त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो असं मयंकला वाटलं. मी जे सांगितलं आहे त्याच गोष्टी कॉन्ट्रॅक्टमध्ये समाविष्ट करा, मीतने उत्तर दिले. जेव्हापासून मीत मायाला भेटला होता तेव्हापासून त्याला जाणवलं होतं की मायाला त्याच्या संपत्तीमध्ये काही एक रस नाहीये. त्याने पहिल्या दिवसापासून तिच्या मनावर हे ठसवण्याचा प्रयत्न केला होता की maya ही मीत राजाध्यक्षाची पत्नी आहे आणि ती कितीही पैसे खर्च करू शकते. त्याने तिला अनलिमिटेड स्पेंड करू शकेल असं कार्डसुद्धा दिलं होतं. पण मायाने त्या कार्डचा वापर खूप कमी केला होता. तिने जी खरेदी केली होती ती पण खूप महाग नव्हती. आणि इतकंच नाही तर तिने जे पैसे त्या कार्डवरून खर्च केले होते ते ती परत देखील देणार होती. तिच्या जागी त्या contractmarriage कंपनीमधली मुलगी राहिली असती तर तिने मीतकडून मोठी रक्कम भरपाई म्हणून मागितली असती, हे तर स्पष्ट होतं. पण maya मीतकडे भरपाई मागायचं तर सोडाच, उलट पैसे परत करायच्या गोष्ट करत होती. रेस्टॉरंट चालू करण्यासाठी पूर्ण पैसे न घेता त्यात गुंतवणुकीची मागणी करत होती. सध्याच्या जमान्यात अशा सुद्धा मुली असतात याच्यावर त्याचा विश्वास बसत नव्हता.
दिसायला मीत अतिशय हँडसम होता, पण तरीसुद्धा जेव्हा त्याच्या अवतीभोवती मुलींचा गराडा असत तो केवळ मीत हा अब्जाधीश आहे म्हणूनच असत. बिझनेस ट्रिप किंवा कॉन्फरन्ससाठी तो जेव्हा कधी शहराच्या बाहेर जात असे तेव्हा त्याच्यासोबत त्याच्या टीममधून येणाऱ्या मुलींना नेहमी तो त्यांच्यासाठी पैसे खर्च करावं आणि महागड्या गोष्टी खरेदी करून द्याव्यात अशी अपेक्षा असत. त्याच्यासोबत जवळीक करायला त्या सतत प्रयत्न करत असत, पण असे खर्च करायला मीत प्रत्येक वेळी असहमत होता. ठीक आहे मिस्टर राजाध्यक्ष, मी तो कॉन्ट्रॅक्ट तुम्ही म्हणाल तसा प्रोसेस करेल. मीत त्याच्या विचारावर टिकून आहे हे मयंकला लक्षात आलं. त्याच्यासोबत या विषयावर आणि तेही यावेळी वाद घालायची त्याची इच्छा नव्हती. ठीक आहे मयंक, मी अपेक्षा करतो की उद्या सकाळीच आपण कॉन्ट्रॅक्टवर सह्या करून तो प्रोसेस करू, मीत म्हणाला. मी किती वाजता तुमच्या ऑफिसला येऊ? मयंकने विचारलं. ऑफिसमध्ये नको, तू घरीच ये. मायासुद्धा इथेच घरी असेल. समोरासमोर बसून या गोष्टी फायनल करता येतील, मीतने उत्तर दिलं. नक्की मिस्टर राजाध्यक्ष, मी उद्या सकाळी कॉन्ट्रॅक्टचं ड्राफ्ट घेऊन तुमच्या घरी हजर होईल. Good night. Call cut करत मयंक बोलला. मयंकने कॉल ठेवला आणि त्याच्या चेअरवर बसला. त्याने स्वतःचं डोकं हलवलं. त्या कॉन्ट्रॅक्टचा ड्राफ्ट त्याच्या हातात होता. त्याने आणखी एकदा तो कॉन्ट्रॅक्ट नजरेखालून घातला. मीतने कॉन्ट्रॅक्टमध्ये ठेवलेल्या अटी त्याला मूर्खपणाच्या वाटत होत्या. त्या कॉन्ट्रॅक्टमुळे राजाध्यक्षांचा संपूर्ण जगामध्ये अपमान होण्याची शक्यता होती. कदाचित लोकांनी त्यांचा तिरस्कार देखील केला असता. कुणाचा कॉल होता? शर्वरीने विचारलं. शर्वरी मयंकची गर्लफ्रेंड होती. ती त्याच्या जवळ येऊन उभी राहिली. काही नाही, माझ्या क्लायंटचा कॉल होता, त्याने उत्तर दिलं. नक्की ना? इतक्या रात्री तुझ्या क्लायंटने तुझी आठवण कसं काय काढली की तुझं आणखी कुठं काही अफेअर चालू आहे? शर्वरीने हसत विचारलं. कॉल बॅक करून तुला खात्री करायची आहे का? मयंकने हसत उत्तर दिलं. असू देत, मग काय म्हणत होता तुझा क्लायंट? शर्वरी म्हणाली. ते मी तुला नाही सांगू शकत, ते सिक्रेट आहे, मयंक स्मितहास्य करत म्हणाला. क्लायंटच्या कोणत्याही गोष्टी कुठल्याही व्यक्तीसोबत शेअर करायच्या नाहीत हे माथुर लॉ फर्म नेहमी पाळत असत, मग ती व्यक्ती कितीही जवळची असली तरी. मला वाटलंच तू असंच म्हणशील, शर्वरी म्हणाली. चल आता झोपायला जाऊ, खूप उशीर झाला आहे, शर्वरी पुढे बोलली. चल पुढे, मी आलोच, मयंक म्हणाला. त्याने तो कॉन्ट्रॅक्ट बंद केला, लॉकर उघडून त्यात ठेवून दिलं. उद्या सकाळी उठल्यावर पहिलं काम हे राज्याध्यक्षांचं करायचं असं मनाशी ठरवून तो झोपायला गेला.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.